महावितरण अधिकाऱ्याकडून पत्रकार शिवीगाळ देत केला अपमान. जालना शहरातील मस्तगड येथील महावितरण कार्यालयातील प्रकार. आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जालना शहरातील मस्तगड येथील महावितरण कंपनी मुख्य कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयामध्ये आज एका वृत्तवाहिनीचे पत्रकार सुनील भारती हे त्यांना घरगुती आलेल्या जास्त बिलासंदर्भात संबंधित अधिकाऱ्याकडे केले होते. यावेळी त्यांना त्या ठिकाणी उपस्थित असलेले अधिकारी निकम यांनी सुनील भारती या पत्रकारास शिवीगाळ केली. तुम्हाला कितीही बिल आले तरी तुम्ही भरत नाही, उलट तुम्ही सायकलवर येथे येता आणि दोन दोन तालाच्या बिल्डिंग बांधतात, असे म्हणत शिवीगाळ केली आहे व अपमानास्पद वागणूक दिली आहे. त्यामुळे सदरची बाब ही पत्रकारांच्या कानावर पडताच पत्रकारांनी तत्काळ महावितरण कंपनी कार्यालय गाठत संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे व या अधिकाऱ्याचे तत्काळ निलंबन करावे व त्यांच्यासोबत असलेली महिला कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांचे सुद्धा निलंबन करून योग्य ती कारवाई करावी, नसता लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा या प्रसंगी दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.
मी सुनील भारती, पत्रकार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, जिल्हा प्रतिनिधी. मी आज माझं घराचं वीज बिल इथं भरण्यासाठी किंवा त्याच्यातले क्युरीज विचारण्यासाठी या ग्रामीण विभागामध्ये आलो होतो. तिथे या विभागामध्ये गेल्यानंतर तिथं चार कर्मचारी बसलेले होते, तीन जेंट्स होते, एक महिला कर्मचारी होते. मी तिथं गेल्यानंतर राहुल नावाचे कर्मचारी आहे, त्यांना भेटलो, माझी व्यथा त्यांना सांगितली. त्यानंतर तिथं माझं समाधान नाही झाल्यामुळे मी इंजिनियर खिल्लारे साहेब म्हणून आहे, त्यांना बोललो. त्यांना बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, मी सर तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर करतो, तुम्ही त्या कर्मचाऱ्याकडे जा आणि त्याला सविस्तर बोला, मी त्यांचं तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो. मी त्यावेळेस त्यांच्या ऑफिसला गेलो आणि साहेबांचा कॉल त्यांना दिला. साहेबांनी त्यांना बोललं, आम्ही त्यांचं समाधान केलं असं त्यांनी सांगून माझा फोन कट केला. खिल्लारे साहेबांना माझा फोन वेटिंगला ठेवला. बराच वेळ ट्राय केला, त्यांनी उचलला नाही माझा फोन. त्यानंतर मी 5 मिनिटच मी बाहेर येतो त्या ठिकाणाहून, तर ह्या कर्मचारी आणि एक महिला कर्मचारी यांनी लगेच चालू केलं की पत्रकार लोक येतात, त्यांनी दोन नंबरचे पैसे कमवतात, दोन दोन मजल्या हे ना सायकलवर येतात हे लोक आणि एक एक दोन दोन वर्षात यांनी दोन दोन ताळी बिल्डिंग बांधतात. तर माझा एकच प्रश्न या कर्मचाऱ्याला आहे की जो बिल्डिंग बांधणारा पत्रकार कोण आहे तो तो आम्हाला दाखवून द्या. यांनी असं आम्हाला पत्रकार लोकांना असं बोलण्याचा अधिकार यांना कोणी दिलाय? यांच्यावर नक्कीच ऊर्जा मंत्री यांना विनंती आहे, इथले कर्मचारी अधिकारी सगळे असं ठप्प बसलेले आहेत, इथलं कुठलाही लोकांची हे सेवा करू शकत नाही, यांना तात्काळ निलंबित करा, ही सगळी माझी प्राथमिक मागणी आहे. माझ्या संघटनेच्या वतीने माझे पत्रकार मंडळी सगळे इथं पोहोचलेले आहे. इथले जे जेई जे अधिकारी आहे त्यांना सुद्धा आम्ही स्वतः भेटलो. इथले जे इंजिनियर आहेत खिल्लारे यांना सुद्धा भेटलो, तर ते खिल्लारे साहेब म्हणताय का आम्हाला, तुम्हाला काय करायचं तर करा म्हणे. म्हणजे यांचं सिस्टमच सगळं पोखरलेलं आहे, याच्यावरून दिसून येते. जर पत्रकारासोबत अशी घटना करू शकतात तर सर्वसामान्यांचं जालन्यामध्ये आहे काय, हे याच्यावरून लक्षात येत आहे. तरी माझी ऊर्जा मंत्रालयांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की हे चार कर्मचारी, जे राहुल नावाचे कर्मचारी आहे, निकम म्हणून आहे आणि एक मोरे गोरे म्हणून का काहीतरी आहे कर्मचारी आणि एक महिला कर्मचारी, यांनी पत्रकाराचं मानसिक यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे या चौघावरती बी कारवाई तात्काळ झाली पाहिजे, नसता आम्ही उग्र आंदोलन संविधानाच्या मार्गाने आम्ही करणार आहोत, हे शेवटचं सांगतोय. माझं नाव सुनील भारती, जालना.